Hello friends, welcome to my channel. तर सकाळ सकाळ ना आज सुंदर अशी बाप्पाच्या दर्शनाने सुरुवात झालेली आहे आणि आता अकरा दिवस तर आपल्याला बाप्पांचं दर्शन रोजच होणार आहे. रा खाली ना आमच्या मंडळाची आरती सुरू होती. आमची आरती वगैरे झाली होती घरच्या बाप्पांची आणि मंडळाची आरती खाली सुरू होती कॉलनीतल्या. मला लेट झाल्यामुळे मी काही गेले नाही आणि मग वर शूटिंग केलं मी व्हिडिओ आरतीचं. मग नंतर सगळे कामं वगैरे उरकल्यानंतर दुपारी म्हणलं चला बाप्पांसाठी आपण काहीतरी स्वीट बनवूया, गुलाबजाम बनवूया म्हणून मग घेतले ना गुलाबजाम बनवायला. आणि हे जे प्रीमिक्स आहे ना ते मी डीमार्टमधून आणलेलं आहे किराणा भरताना. आणि हे ह्या ह्या ब्रँडचं ह्या ब्रँडचं जे प्री प्रीमिक्स आहे ना ते मी फर्स्ट टाईम यूज करणार आहे ना, त्याच्यामुळं मला थोडीशी मनामध्ये अशी भीती होती की कसे बनतील, पण मस्त झाले हां, खरंच छान बनलेले आहेत. मी शेवटी तर तुम्हाला दाखवतेच कट करून आतून. बघा हे एकदम एकदम सॉफ्ट झालेले आहेत. फक्त मी एकच ट्रिक यूज केली की गुलाबजाम तळल्यानंतर गरम गरम लगेच पाकात नाही सोडले, थोडेसे त्याला कोमट होऊ दिले आणि मग मी पाकात सोडले, त्याच्यामुळं मस्त झाले होते गुलाबजाम आणि खायला पण एक नंबर झाले होते. तर रात्री असा आमचा वेदांत ना उशीची गाडी घेऊन गाडी करून खेळत होता, तर त्याला खेळण्यासाठी सगळ्या गोष्टीच कमी पडतात आणि मला तर खरं छान वाटतं तो असं खेळतो. आणि हा ना आणि हा ना आमच्या शेजारच्या ताईंच्या घरी जाऊन खेळत होता. मग त्या ताईंनी मला व्हिडिओ पाठवला. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.